नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आहे ते सीना नदीच्या पूरजन्य भागामध्ये जाणार आहे. म्हणजे तो पूर येऊन गेलता का तिथं आता कशी परिस्थिती झाली आहे ते बघणार आहे जाऊन. तर तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की सीना नदीच्या जे पूर आलेला, महापूर आलेला जो भाग आहे त्या भागामध्ये आज कशी परिस्थिती काय व तिथं लोकांचं जनजीवन किती विस्कळीत झालं आहे वगैरे, तिथं गावातल्या लोकांशी आपण थोडीशी चर्चा करूया जाऊन. आणि सीना नदीमधला ही सगळं भाग तुम्हाला जो आहे तो मी तो फिरून दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्कीच तो. तर मित्रांनो, ही सीना नदीचं जे पात्र आहे ते आपल्याला इथनं दिसत आहे काय मुंगशीमध्ये. आणि ह्या अख्ख्या गावामध्ये पाणी होतं इकडं असंच वरती बघा, इकडं ह्या गाव अख्खं पाण्याखाली गेलेलं होतं. मुंगशीमध्ये आहे मी. आणि आणखीन बी हा मुंगशी परांडा रोड आहे. इकडं पलीकडे तुम्हाला दिसत आहे ते बायचंच एकदम बंद झालेलं आहे, म्हणजे वाहतूकच ठप्प झालेली आणि सगळ्या गावात असं पाणी होतं. हे अत्यंत महापुराची परिस्थिती बेकार होती. इकडे बघू शकता तुम्ही मशानभूमीवर ह्याच्यावरती डेपीवर पाला बसलाय जाऊन. गावात बी पलीकडे तो कधी पिकांचं शेतकऱ्यांचं पूर्ण नुकसान झालंय, त्यांच्या शेतातनं सगळ्या वाहून गेलंय, माती बी राहिली नाही, असलं झालंय. मुरम राहिला नुसता, मुरमाच्या लेवलला वाहिलंय. होय का? म्हणजे अर्ध गाव पाण्यात होतं म्हणायचं. आणि इकडं खाली किती नुकसान झालंय तुमचं, म्हणजे इकडं पलीकडे किती?
50 वस्त्या पाण्यात गेलेल्या आहेत, वाहून गेलेले.
म्हणजे पत्र्याची साधी ज्यांची घर होत त्यांना आज घरच नाही गावात.
त्यांना गावात घरच नाही पत्र्यावर.
हा, ज्याचं बाबा सलापचं मजबूत घर होतं त्यांचं राहिलंय,
फक्त घर राहिले
राहिले, पण त्याच्या सलापवर पाणी होतं.
हा, समजा त्याचं बी नुकसान झालंय.
आणि सगळा संसार वगैरे सगळं काय राहिलं नाही.
हा, उद्ध्वस्त झालंय. खाली इकडं सगळे ऊसाची शेत्या वगैरे होत्या, त्यांचं काय ऊस जळून गेला आता.
फक्त ऊसाचं फक्त काय राहिलं माहिती का, शेंड सगळ्या ऊसाचं गेलं, ऊस सगळा पालथा पडला,
हा, हा, रानच वाहून गेली म्हणा.
रानं वाहून गेली पूर्ण गावातील, म्हणजे नदी काठ सगळा वाहून गेले ऊस, काय सुद्धा राहिलं नाही त्यांना.
असं आहे ना? खाली किती गावांचा असं म्हणजे अंदाज आहे तुमच्या बरोबर?
कमीत कमी 10-12 गाव आहेत की.
आहे ते ना?
माढा तालुक्यातील 10-12 गाव.
माढा तालुक्यातली आणि पलीकडे परांड्यातली भरपूर असते.
परांड्यातील आहे, माढा तालुक्यातील अजून जास्त आहे.
आहे का?
परांडा तालुक्यातली कमी आहे.
बरोबर.
त्याही गावाचं 10-12 गावात खूप नुकसान झालं. आमच्या माढा तालुक्यातील शिंगेवाडी असेल,
बाहेर गेलं पर लांब
लांब पाणी
होय ना? जनावर वगैरे खाली भरपूर कोणाकोणाची मेली असतील.
बाहेर गेली.
हा, खाली वाहूनच गेली काय?
वाहूनच डायरेक्ट सगळे वाहून गेले.
असं आहे ना?
गावाच्या गाव बेघर झाले.
गावाच्या गाव पाण्यात.
म्हणजे आता सरकारने पंचनामा वगैरे करायचं म्हणलं तरी दाखवाय त्यांना काय राहिलं नाही इथं.
पाण्यात गेलं. काहीच राहिलं नाही.
काय दाखवणार आता? रानं बी वाहून गेली, जनावरं बी वाहून गेली.
ज्याची सालाबाजी राहील.
जायला येत नाही.
असं आहे.
नाही सगळं काय पाण्यात गेलं, शेड फेड सगळं काहीच नाही.
होय ना?
सगळं जर जेवण विस्कळीत झालेलं आहे.
एक मोठं पाणी आलं त्यावेळेस तर बोटीनं काढली माणसं.
म्हणजे खायचं घरातलं गहू वगैरे सुद्धा भिजून गेलं सगळं.
सगळं काय गेलं, अंथरूण पांघरून अंगावरची कपडे फक्त शिल्लक राहिलेले आहेत.
वाहून गेलं त्यातलं. हे काय बाहेर कणक्या तुमच्या का आपल्या पत्र्याच्या कणक्या
आहे का? हा.
ज्वारी कोठ्या,
पोहत गेले.
होय ना?
ज्वारीच्या कोठ्या ते सुद्धा गेल्या.
हम्म.
पाणी गेलं ते सोडून गेलं सगळं अन्नधान्य.
मोटर नदीच्या कडेला वाहून गेले.
सगळं गेलं.
बरोबर आहे. सगळंच म्हणायचं नुकसान, 100% शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. यातनं सरकारकडनं म्हणजे तुम्हाला काय अपेक्षा असं आता डायरेक्ट हे करावं का?
आता सरकार त्यात राजी आहे. आपल्या अपेक्षेप्रमाणे सरकार देणारच नाही.
<laughs> नाही, ती तर आहेच आहे की.
हा.
पण आता पंजाब सरकारने कसं की सरसकट 50,000 रुपयाचं वगैरे केलं असं.
शेतकऱ्याची मागणी आहे की आमच्या इथे.
आहे ना?
हा, 50,000 द्या सरसकट.
सरसकटच आपलं.
हा.
बरोबर.
त्यांचे घरही गेलं, शेतीही गेली त्यांना.
50,000 तर काय नुकसान
50
नाही होत नाही, पण आपलं एक फुल नाही, फुलाची पाकळी आपली एक असावं म्हणून.
एका एका शेतकऱ्याचा 70-70 एकर ऊस गेले.
होय का?
50,000 काय होणार?
नाही, बरोबर आहे.
एका शेतकऱ्याचा 250.
250 एकर ऊस.
250 टन ऊस निघाला असता.
हा.
एका शेतकऱ्याचा 250.
250 टन ऊस होता, पण ती सगळा वाहून गेला. आज 3,000 आणि भाव धरला तरी 7.5-8 लाखाचं त्याचं उत्पन्न होतं.
होतं.
बरोबर.
उत्पन्नाला जर 50,000 रुपये सुद्धा सरकार
ते हा बरोबर आहे की. ह्या गोष्टी गव्हर्नमेंटने ह्याला पूर्ण सहकार्य करणं गरजेचं आहे बरं का, असल्या नैसर्गिक वातावरणात.
आणि आता विचार केला तर शासनाला काय बदल किती देणगे झाले त्या.
हा, तर अशा प्रकारे गावातल्या लोकांचं मत आहे. आणि मी मुंगशीमध्ये सीना नदीच्या एकदम कळवरतीच आहे. ही समोर दिसत आहे ते सीना नदी. आता तिचा महापुराचा जो आहे तो पूर्ण थांबलेला आहे, म्हणजे कमी झालेला आहे. तरी बी हा मुंगशी परांडा रोड आहे आणि हा बंदच आहे. तर असे या गावकऱ्यांचं म्हणणं आहे.